राम पुन्हा वनवासात जातील असं कृत्य करू नका, संजय राऊत यांचं वक्तव्य. आम्ही आमंत्रणाची वाट बघत बसलो नाही. भारतीय जनता पक्षाचा हा कार्यक्रम आहे. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या परेडचा हा कार्यक्रम नाही. हा पक्षाचा कार्यक्रम आहे. त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा झेंडा त्यांना फडकू द्या. अशा कार्यक्रमाने प्रभू राम यांना त्रास होईल आणि ते पुन्हा वनवासात जातील असं कृत्य करू नका. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात शिवसेना आहे, महाराष्ट्रात शिवसेना मोठा पक्ष आहे आणि काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. म्हणून त्यांच्या मोठ्या नेत्यांसह उद्धव ठाकरे चर्चा करतायत. आम्ही तेवीस जागांची मागणी करतोय, चर्चा सुरू आहे. जे बोलत आहेत ते कोण आहेत? त्यांचा काय अधिकार? काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. तेवीस जागा आम्ही लढलो होतो, अठरा जागा आम्ही जिंकलो होतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खर्गे आणि वेणुगोपाल यांच्यात उत्तम संवाद आहे. त्यांना अपात्र ठरवावंच लागेल, त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. शिवसेना वगैरे ही सर्व नौटंकी आहे. त्यांची स्क्रिप्ट ही दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाने लिहून दिली आहे. कमळावरचे भोंगे म्हणून त्यांना भोभो करावं लागेल. अजित पवार गट आणि एकनाथ मिंदे गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या पायाखाली बसण्याशिवाय पर्याय नाही. त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल. याच्यात महाविकास आघाडीचा संबंध काय? आम्ही धारावी प्रकल्पाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याला आमचा विरोध आहे. कोण कोणाला भेटतंय यावर महाविकास आघाडीचं भविष्य नाही. शरद पवार आणि अदानी यांचे खूप जुने संबंध आहेत.
तेवीस जागा लढवणार आपण ठामपणे आधीपासून सांगत आहात. संजय निरुपम पण त्यांचं असं म्हणणं कोणी ना कोणी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे.
कोण आहेत ते? कोण आहेत ते? कोण आहेत ते? मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहेत? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असलेल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात. आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत गेले. काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या, महाराष्ट्रातल्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का, की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे तत् हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागाच जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच.
आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेस आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना आम्ही आम्ही पाहू की काय करायचं ते.
पण शिव
बरोबर सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माझं असं म्हणणं आहे किंवा माझ्या पक्षाचं असं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे, माननीय शरद पवारांचं असं म्हणणं आहे की वंचित आघाडीचा जो फोर्स आहे तो आपल्याबरोबर घ्यायला हवा. त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. काँग्रेसने सुद्धा त्याला सहमती दिली आहे दिल्लीतल्या. आणि मी वारंवार सांगतो की प्रकाश आंबेडकरजी यांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांची भूमिका या देशातून हुकुमशाही कायमची नष्ट करावी या पद्धतीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका ते मांडतात, आम्ही सगळे डॉक्टर आंबेडकरांची भूमिका मांडतो, त्याच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. या क्षणी तरी आम्ही एकत्र सगळे चर्चाच करतो आहोत.
म्हणजे शिवसेनेला राम मंदिराचं निमंत्रण आलं किंवा शरद पवार यांना देखील आलेलं असं सांगितलेलं आहे. कोण कोण जाणार आहे, आपल्यापैकी जाणार आहात की नाही जाणार?
बघा, आम्ही इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही आहोत. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय पंधरा ऑगस्टची परेड नाही आहे किंवा सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही आहे. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता अयोध्येला, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार नाही. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही त्यात लक्ष घातलं. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील असं कृत्य करू नका, असं माझ्या त्यांना हात जोडून विनंती आहे.
तुम्हाला निमंत्रण आलंय का? जर सोळा आमदार अपात्र झाले तर त्या सगळ्या सोळा आमदारांना एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपमध्ये विलीन करण्याची तयारी किंवा रणनीती ही भाजपने आखली अशी माहिती मिळते.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच.
त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ती नौटंकी आहे. त्या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे. पण हा सिनेमा आता पडेल. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल आणि कमळावरचे भुंगे म्हणून त्यांना भुंगू करत राहावं लागेल कमळाभोवती. स्वाभिमान वगैरे सगळं त्यांचे शब्द अभिमान स्वाभिमान हिंदुत्व हे झूट आहे. अजित पवारांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदेंचा गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय चरणाशी बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे ही जर ही बातमी तुमच्याकडून देत असेल तर त्या बातमीत तथ्य आहे. कारण शेवटी घटनेनुसार, घटनेतील दहाव्या शेड्यूलनुसार त्यांना स्वतःला विलीन करून घ्यावं लागेल, त्यांचं अस्तित्व संपेल. काय संबंध काय याच्यामध्ये? महाविकास आघाडीचा संबंध काय? अडाणी हा काही कळीचा मुद्दा नाहीये. आम्ही धारावीच्या प्रकल्पातल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याला विरोध आहे आमचा. कोण कोणाला भेटतंय याच्यावरती महाविकास आघाडीचे भविष्य नाहीये. माननीय शरद पवार आणि गौतम अडाणी यांचे फार जुने संबंध आहेत. ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, ते सामाजिक असू शकतात, राजकीय असू शकतात, औद्योगिक असू शकतात, विकासाच्या दृष्टीने असू शकतात. त्याच्यात तुम्हाला एवढं चिंता करण्याचं कारण काय? ते काय आज प्रथमच भेटत नाहीत ना, अनेक वर्ष भेटतायत. पण आमचा धारावीला जो विरोध आहे त्यांना देण्याला, तो ज्या पद्धतीनं सरकारनं अध्यादेश काढलाय त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबईची लूट आम्हाला दिसते. त्याच्यामुळे हे आमचं कर्तव्य आहे, मुंबई वाचवणं, महाराष्ट्र वाचवणं. आणि शरद पवार साहेबांना सुद्धा ज्या अटी शर्ती निर्माण केल्या त्या सुद्धा मान्य होणार नाहीत. ते सुद्धा सच्चे महाराष्ट्र भक्त आहेत. चला
सर, सर.